नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये अपूर्वा आणि शशांक एकमेकांच्या जवळ येऊ नये आणि अपूर्वा प्रेग्नेंट होऊ नये म्हणून ही अंजली वर्तक खूप प्रयत्न करते, तरीसुद्धा अपूर्वा प्रेग्नेंट होते आणि अंजली वर्तक अपूर्वाला फूस लावून हे बाळ जन्माला न देता प्रेग्नेन्सी टर्मिनेट करण्यासाठी भाग पाडला आहे. तिच्या मनात भरवलं आहे की याचा तुला खूप त्रास होईल, या बाळामुळे तू अडकशील. आणि या सगळ्या गोष्टीमुळे अपूर्वाने ठाम निर्णय घेतला होता की मला हे मूल नकोच म्हणून. पण आता येणाऱ्या भागामध्ये अपूर्वा आणि शशांक टेस्ट करून आल्यानंतर जेव्हा घरी येतात तेव्हा ती डॉक्टर स्वतः कानेटकरांच्या घरी आलेली असते आणि ती सगळ्यांना सांगते की मी दादा काका म्हणजेच विनायक कानेटकरांची जुनी मैत्रीण आहे. त्यानंतर तिला सुमीच्या प्रेग्नन्सीविषयी कळतं तेव्हा तिचं खूप कौतुक करते आणि बोलते की हिला मूल हवं नाही तर काही लोक असे असतात की त्यांना मूलच नको हवं असतं. माझ्या हॉस्पिटलमध्ये एक जोडपं आलेलं असतं आणि तेवढ्यात अपूर्वा आणि शशांक आतमध्ये येतात आणि मग ती सगळ्यांना सांगते की हेच ते जोडपं होतं ज्यांना मूल नको आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर कानेटकरांच्या कुटुंबातील सगळ्यांना खूप मोठा जबर धक्काच बसतो. कोणी कल्पनाही केली नव्हती की एवढी मोठी गोष्ट अपूर्वा आणि शशांक त्यांच्यापासून लपून ठेवतील म्हणून. पण आता हे सगळं कळल्यानंतर आधी सगळे खूप चिडणार आहे, परंतु यानंतर कानेटकरांतील सगळे सदस्य अपूर्वाची खूप चांगली समजूत घालताना तुम्हाला दिसणार आहे की प्रेग्नेन्सी हे कोणत्याही प्रकारचं ओझं आणि अडचण नाही आहे, ही एक प्रकारे देवाने दिलेली देणगी आणि आनंद आहे. आणि अपूर्वाचं मन वळवण्याचा पुरेपूर प्रयत्न करताना हे कानेटकर तुम्हाला दिसणार आहे.